गाईज, तर आज आहे आमच्या पतुताईचा टिळक, तर तुम्हाला दाखवतो. आम्ही सगळे मस्त अशा रेडी झालेलो आहोत. वरती मेकअप करायला चाललो. पार्लरवाली दिदी गेली वरतीच. पिशव्या नवरीच्या करवल्या. इथं आलो आर्य संची इथं. या मेकअपवाल्या टीना दिदी. शूट चालू आहे यो नवरीच्या साडीचा. या बघ आल्या, हाजीर झाल्या, करवल्या.
1 hour later.
आता आम्ही चाललेलो आहोत. आम्ही कशा दिसतात बघा. दीपा पेपराला जाणार आहे गाईज, म्हणून तिने मेकअप नाही केली.
आलेलो पतुताई संचय तशी. ते सर्व पाहुणे आलेले आहेत तिथे. अजून रेडी झालेली नाही आहे. ही अजून रेडी नाही झाली बघा. ही पण अजून रेडी नाही झालेली आहे.
खतरनाक या करवल्या. इकडे नुसता गजऱ्यांची गडबड चालली यांचे. एक घालू का, दोन घालू का, तीन घालू का, वेणी घालू? ही अजून नटली नाही वरमाई. चार चार यांना पाहिजेत गजर. एक एक घाला सगळे. ही बघ पिशवी घेऊन डायरेक्ट. आयव, आयवची साडी खूप छान दिसते बघ, पैठणी डाई. शिव शिवडो ऐ आय काय आहे गजरा. इथं कपडे चाललाय.
तर गाईज, आता आम्ही चाललोत मावशीकडे. सगळी रेडी होऊन गेलेत आणि आम्ही लास्टचे आहोत. तर बघूया आता कसं काय आहे, तिथे जाऊनच बघू आणि बघू काय काय आता.
आयो गजरा नाही लावस, गजरा नाही लावस तू. नको. या करवल्या. नाश्ता. देवघर सजवलाय. अजून डेकोरेशन चालू आहे.
गाईज, इथे आता पतुताईचा शूट चाललाय रील्ससाठी आणि तिथे सुवीर बघा लाईट पकडून आहे उभा, त्याला पण कामाला लावलं
आलेले आहे सर्व. बघू शकता, आमची नवरी रेडी झालेली आहे.
तर हे सर्व नटलेले आहेत. मांडव पण रेडी झालेला आहे. यंदा याचा पण लग्नाचं कर्तव्य आहे.
आमची आयो हाय कर. पैसे लागतात काय करायला? हाय करा. नाश्ता नाही भेटला ना म्हणून तोंडा भरली काय, दुसरा काहीच नाही विषय. तुझी लिपस्टिक का नाही लावलीस? मग कशी लावशील? संपली. क्रिम्पिंग करणार होतीस ना, केलीस का नाही? आ हॅलो करा अशी. हाय कर. बिझी आहेत सगळं गाईस. हाय कर मावशी. आयो हाय कर. तुला पण नाश्ता कटलेट खायचा इथनं म्हणून तोंड पारलास. हाय कर. अ मावशी आता ते काय बसलेले आहे. आयो हाय कर. नाश्ता नाही भेटला, नाश्त्याची वाट बघतोस. वेफरच्या पुढे खाली आहे गाईस. हॅलो कर. हॅलो हॅलो कर. हॅलो कर.
ए इकडे इकडे. सो गाईज, तर आज आहे आमच्या पतुताईचा tilakceremony. तर बघू शकता पोरी रेडी झाल्यात आणि इथे मांडव पण रेडी आहे. इकडं ब्लॉग शूट करायसाठी सगळ्या पोरी सज्ज आहेत. तर आता भाऊ आल्या भेटतो डायरेक्ट.
तर गाईज नवऱ्याकडचे आलेले आहेत.
भाऊ आलेले आहेत.
तर गाईज बघू शकता नवऱ्याकडचे.
हॅम्पर दे या तिथं. बघा खूप छान हिने बनवलाय. चला.
आहेत नवरी येवाची वाट बघताय. या बघा इकडे बघा, डिस्कशन अशी भांडणं चालले.
स्वरा काय करत? गाईज, इकडे बघा, पहिली गावला घेतलाय. पुरीची एंट्री होते आता.
अतिथि देवताभ्यो नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः. सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. प्रधान देवताभ्यो नमो नमः. विघ्नमस्तु सुभीष्टमङ्गलस्य विघ्नमस्तु. ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्. धनकलान्तरादय देवावतु देवः सुदिष्ट मङ्गलदीर्घमायु असित्यादि शिवा वसन्तु सुमङ्गल पातु पुष्पाणि पातु तिलकं ललाटपटले वक्षस्थताभ्यो नमो नमः. ऋतुकालदेवस्य सुप्रतिष्ठा प्रियन्ता नमः. अलङ्कारार्थे स्वस्ति प्रियन्ता नमो नमः. विवाह सौभाग्यालङ्कारार्थे ऋतुकालं देवस्य सुप्रतिष्ठा प्रियन्ता नमो. यतकलन्तरादे अस्मिन् जलेन सर्वेषां देवताभ्यो नमो नमः. धनकलन्तरा
मामा, मामा, कसं लागतंय?
निर्विघ्नार्थे पूजनं च प्रियन्ता नमः. नवरदेवाने
दादा, गौरी.
एकमेकालाच बघा, एकमेकाला बघा.
तिकडे बघ, तिकडे बघ.
एकमेकाला बघा.
तिच्याकडे बघ.
आता इथे ज्यूस सांगितलेलं आमच्यासाठी. Thank you भाऊ. आता ज्यूसवाला येईल. आलेला आहे ज्यूसवाला.
नमः.
कसं लागते सांग. हाय कर. काय बोलायचंय तुला काय?
काय नाही, भाजीचं साखरपुडा आहे.
साखरपुडा नाही, आज तिलक आहे.
तिलक आहे, तिलक. तिलक वर्मा.
साखरपुड्याला अजून वेळ आहे.
हो. आता साखरपुड्याची तयारी करायची आहे.
हो का? शेरवानी घालणार का कुर्ता?
नाही नाही नाही. बरमुडा घालणार.
ऋतुकालं देवस्य सुप्रतिष्ठा प्रियन्ता नमः.
बघा उठली सगळी. ए, हॅलो. डिस्कस चाललाय इथं. गेमी गेला.
अरे भावा.
दाखवा, दाखवा.
तो घे ह्यो ताजा. ताजा.
स्कॅनर वर पैसे.
मग किती? पाच का? 500 का पाच?
घेतला. पाया पडा. बघा पाया पडता.
लाजल्या.
टचअप देत होतो आम्ही थोडासा. आता झाला आमचा टचअप दे.
पाय लागू, पाय लागू. मी तर कोलवानच पाया पडलो.
ब्लॉग घे, ब्लॉग घे आमचा.
पेढ्यासाठी पाय पडलीस का? पेढ्यासाठी पाय पडली गाईज.
गाईज, आता यांचा फोटोशूट चाललाय ना, पतुताई नुसती लाजते. आता इथे साखरपुड्याची तारीख काढायला घेतली आणि लग्नाची पण तारीख काढून घेतलेली आहे आणि लवकरच नोव्हेंबरमध्ये आपला साखरपुडा असेल.
ही बघा जगाच्या आधी जेवायला बसल्या काही वाटते का नाही बहिणीशी ना सोडून जेवायला.
ऑलरेडी फेमस आहे, नको फेमस.
इकडे बघा, दंबचा जेवण घेतलाय. वाटते का नाही तुम्हाला दोघींना? वाटते का नाही? नाही नाही, चुकीचा गेला, चुकीचा गेला, चुकीचा गेला.
आता हे सगळे मामा आता इकडे आले आहेत.
आता मावशी गँग आलेली आहे, या इथे चढलेले आहे. चला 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 चला. ही नाही मावशी.
मावशी चालले.
मोठी मावशीला पण घ्या.
बघा गोंगाट चालले.
इथे बघा किती लाईन लागलेली आहे. थांबा 2 मिनिटं तुम्ही बघा. बाय गाईस. मामा जा तुम्ही पण, तुम्ही पण जा. आता हे बघा, या लहानपणीच्या मैत्रिणी आहेत. आता त्यांच्या
रवल्या जेवायला आता बसल्या, अखा उरकल्यावर. यांचा खूप जास्त खूप मोठा सपोर्ट होता या टिळकच्या पाठी, कारण की
गाईज, इथे आता नवरा नवरी जेवायला बसलेले आहे.
फोटो काढायला आली.
Newly married couple. भाऊ भरवा आता एक घास, एक घास, एक भरवा तुम्ही. New couple.
Family photo चालू आहे यांचा.
गाईज, आता ही पतुताईची नवीन Family आहे.
आता सगळा कार्यक्रम झालाय गाईज आणि आता हे लोक चालले घरी.
का चाललीस?
मला खूप सारे हंतलो माहिती.
गाईज, आता सगळी जातील.
चलो बाय बाय. आई, वातावरण पूर्ण चेंज झालेलं आहे. मांडव सोडायची घाई झालेली आहे, भिजन वगैरे. मग आता आम्ही चाललो मामाच्या घरी.
सर्व येतात पटापट झाला आणि इकडे बघा वादळ आलंय, वादळ धावतान सगळी.
चला गाईज, पटापट पटापट.
गाईज, हा ब्लॉग आम्ही इथे एंड करतो. Bye bye.